रेश्मा खाती काय जुनी. ए रेश्मा, झालं नाही खायला अजून?
काय हो? थोडं राहिलंय.
निम झालं इकडे दळायचं. इथे काय झालं पटकन करायला. लय बारीक न करू दे,
नाही नाही, लई नाही बारीक केलं.
बघत जावा ते.
नाही बारीक केलं लई, हाय त्यात अजून.
येत नाही दोन तास. काय होय, खाऊत होत ना आता, एवढं काय लगेच आलडायला?
अगं के कवर झालं खातेस, 2 दिवसाचं एकदाच खात जावा. खाते म्हण.
हात लाव, उडत अंगावर.
तू आंघोळ घाल मला हे.
आंघोळ केलेली चांगली असती, याने आंघोळ करीत येत.
तेच म्हणलं.
हा, एक आंघोळ घालीन, एक खाली पाडून माझ्या घशात घालीन.
याने गोरा होता अजून आते बाई.
हा, हे पांढरं आहे ना, चिक जोड तोंडाला लाव, खरं गोरा होता ना.
हा, गोरा होता आते बाई याने.
तुमच्या आईच्या तिथं अशाच करीत होत्या का?
आता काय म्हणा.
कसं होतंय आता? अगं सासू आहे मी, सासू आहे. आईन सासू वेगळी नसती, आईच असती सासू बी.
आता हे फक्त मनाला चांगलं वाटतं. एकच असते आणि एकच असते असं काही नसतं. मी माझ्या आईच्या घरी कधीच केलं नाही, कुरडया केलं नाही कधी, काही नाही, फक्त चिक खायचे तेवढं.
चिक खायचं मग ती म्हणती ना तू, आणि ते मी डबा भरून आणि ते कुरडया आणि ते, मग ते चवाच्या माहित नाही तुवे कुरडया. मग
माझ्या आई चांगलंच करते, एवढं नका नाव ठेवू.
ए चांगलीच बघा तोंड, चांगली करते. ते झाकून ठेवलं का दुधातून ते?
हा ठेवलंय.
आपल्याला ठेवायची सवय नाही झाकून.
एकदाच काय मांजरीने दूध केलं तेव्हापासून तर माझ्यावर नुसतंच हे करायला लागलं तर.
एकदा माणसाने ध्यान ठेवलं ना ते आयुष्यभर लक्षात ठेवावं लागतं. आज ठेवलं, बोलली तर बोलली, ते ह्यानी कुल्ली सासू.
हात दुखत आहेत पण लई, खरं सांगते आता मी लई.
आता हे आपल्या घरच्यासाठी केलंय.
मी खरं सांगते, मम्मीला फोन करून विचारा, कधीच केलं नाही मी घरी कुरडाया, कधीच नाही, कुरडाया नाही, पापड नाही, लई लग्न झालं सगळं चावळ.
अजून एक पायली घालायची.
काय म्हणल्या?
5-5 पायलीच्या करीत होते मी, 5-5 पायलीच्या.
एकट्याच
होय.
तुम्ही आहेत लग्नाआधी तुम्ही केलं का?
काय म्हणली? हा, आमच्या इथे पाट्यावर वाटीत होत तिथं, आमच्या इथे तिथं पाट्यावर.
लग्नाआधी केलं तुम्ही? आणि आपली मशीन कमून टाकली मग बर?
मग तू एकीकड गोटी एकीकड वाटी ठेवी, त्यात एका ह्याच्यात ठेवीत होते मी डब्यात घालून जिथली तिथं.
मला यायच्या आधी ताईलाच माहित असून. होय ताई, तुम्ही कुठे ठेवलं त्या?
हा,
मी नाही ठेवलं, यांच्या हाताने ठेवलं त्यांनी.
ह्यांच्या हाताने ठेवलंय. ह्यांना काल खाल्लेलं कळा नाही अजून काय, काल काय खाल्लं होतं विचार ना.
जाऊ बाईला मोठे इचर काय खाल्लं होतं रात्री?
किती टोमणे मारता.
तेच ना मला सांगा त्यात तोंड करी बाता.
तुमचा आता क्लास किती दिवस बंद ठेवणार आहे आता?
आता हे वस्तू ठेवावंच लागल बघ. आता
जाऊन यायचं तर कसं होतं, टाइम लागतो ना, परत मध्ये गॅप झाला ना मग समजतही नाही काही.
खेसू नको. क्लास तर तिचं म्हणे ती खुसपट काढी ती उगत हे करायचंय अजून ते ह्याच पीठ राहिलंय पडलंय.
पण मी काय म्हणते, 5 किलोच 5 पायल्या घातल्या ना आता, एवढ्या बस झालं ना.
तोंडाला आळा मांडरावा खायचं.
एवढं कुरडा कोण खाते काय माहित.
कुरडई कांदा तर बाय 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 तुला कढई भर लागतो.
ताई मला एक सांगा, आता लागत का आपल्याला? आपल्यावर ढकली तर दरवेळेस.
अगं बाय
किती खोटं बोलत बघितलं का?
अगं शिळा असला तर फेकून देते मी, शिळा पाका खाते.
शिळापाडा काय.
नीट बारीक कर ना जरा, हे बघ ना हे तसेच घेऊ ना अक्कल चिक काय पडन, चिक फेकून देते आणि ह्याच्याच कुरडाया करते.
आज किती वाजता चिक घालायचं उद्या?
त्याच्या पापड्या होतात ना चांगले.
तुम्हाला येतं पापडाचं
काय नाही कर.
अगं त्या कोंड्याच्या पापड्यात उलट त्याच्यात ताकद असती, बघुल बघुल त्याचं चिक शिजून
काय काय होतं त्याने? नाही नाही खरं आता सांगा ना, काय होतं त्याने त्या पापड्याने? मी ऐकलेलं आहे ते ह्याच्या पापड्याचं.
आणि मग पौष्टिक आहे त्याच्यात पूर्ण.
होय
मग
सांग फायदा तर सांगा काय होतंय.
आपलं ते ताकद ती अंगाला खाज नाही येत त्यांनी, वाढते त्यांनी.
प्रतिकार शक्ती वाढली आणि प्रतिकार शक्ती.
हो का?
हा.
खरं सांगतो.
त्याच्यात कन्या भरडायच्या जरा बाजरीच्या नाही तर ज्वारीच्या कन्या आपल्या मिक्सर मधून काढून. त्यासाठी ह्यानी करीत नसते मी, ह्यानी लाल येत्यात कुरडाया.
हा
नीट नाटक ठेवायचं नाही जिथली तिथं. मग ह्यानी माझं तोंड खवळत आणि मग लय सासू बडबड करते सासू.
तू आल्यापासून पाहिलंय का आपण कधी केलं क्लायनरने कुरडाया, कधी वाटलंय?
तशी कशाला पिढी ती.
आणि आपल्यालाच खाऊ वाटत.
ठेवलेलं जरा ध्यान ठेवायचं. तुम्हाला आता ना तुमची मी परीक्षाच घेते दोघीची. आता दुसरं पायलीभर घातलं ना भिजायला, तुम्हाला वाट्यावर ताणायला लावते, पाट्यावर दोघी दुईकून.
आपलं ते मशीनच बरं आहे. मी तेच करणार. मी काय म्हणते,
हा डोंगाला पाय लावून पळायची तीच आपली खोड आहे.
अहो कान तीच नाही ताई, जरा हळू बोलत जा तुम्ही.
ऐकू गेलंय.
तू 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 कळीचा नारद मुनी तू.
माझ्यावर का म्हणून ढकलीत आहे?
तिला काय म्हणती फुसुक फुसुक.
मी नाही, म्हणजे ताई म्हणतात ते तुम्हाला ऐकू येत नाही, मीच म्हणलेलं सगळं ऐकू येत.
अवघड.
जोर लाव जरा त्याला, नीट चोळ असं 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 कर.
जी बारकी असती ना तिलाच नुसतं, जी बारकी असते ना घरात सून तिलाच हे करायचं नुसतं असं घासू घासून घ्यायचं.
अगं बाय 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 बाय, बारकी नाही तू, इशीला दांड आहे तुझा. बारकी नाही तू, बारकी कोण म्हणेन तुला? हा
आता घरात बाई यांचंच चालत आहे, आमच्या दोघीच नाही चालत आणि तुमचंच चालत आहे.
ते आहे ना, मन आहे ना, जीवाला कारण धरणीला भार.
हात दुखायला लागला
तुला काही गोष्ट करायच्या टायमाला ना असं तोंड ते ह्याच्यावानी करीत जाऊ नको.
हसून हसून करीत आहे की नाही कुरड्या.
जरा ते कोणचं बी स्वयंपाक करताना हसून करावा.
ताई मी काय म्हणते, मी ते करते तुम्ही हे करा ना.
तसं करू का?
हा
नाही, प्रेरणा तुझा.
नको ते पार ते ही करीन त्याचं बेसन. तिला सांगायला लागली कर तू ही. किती राहिले दोन चार गाणे, नाही तर दोघे उठून जा.
हा,
एकटा करता का तुम्ही?
करते, माझ्यात ताकद आहे. तसं नाही करायचं, नीट कर ना. पीठ मळल्यावर नाही करायचं, असं हातावर असं असं असं.
अहो तुम्ही तिकडून चोथा देता इकडे माझ्या हातात, हे चोथा मला घासावं लागतो ना जास्त.
आणि मग
तुम्हाला काय वरच्यावर काढून राहिलाय त्याच्यात. हे धरा तुम्ही ते द्या माझ्याकडे.
माझी सासू पाच पाच पाण्याने धुत होती, पाच पाच पाण्याने.
एवढं काय चिंगुसवानी वागाव, पाच पाच पाण्याने जायचं मी होय ताई. पाच पाच पाण्याने. आता ना तुम्ही किती पाणी आणताय? पहिलंच एक तर उन्हाळा लागलाय, पाण्याचं पहिलं चांगलं दुष्.
टंचाई सुरू झालेली.
हा मग काय तर पाणी माणसाने कसं वापरायला पाहिजे. आता लोकसंख्या वाढली, आधी होती का? हा थोडंच राहिले. आवरा लवकर, मला आता मी त्याच्यानंतर झोपू थोडस, मग बाकीचं
काय म्हणली?
काय कुठं काय आमचं काय बोलावे नाही का? नाही तुमचे कान निसते मांजरी आणि टाव करले.
मांजर म्हणावा सासूला, कुत्री म्हणावा.
अहो नाही हो सासू, सासूबाईला असं कोणी म्हणतात का तेव्हा?
आ
आता तुम्ही कशाला असं
नाही नाही, तेच ना, लाज आहे का?
ते मन असते, तुम्ही कशा मन मारता? तुमचं शिकतो आम्ही बघू होय.
त्यांच्याच हाताखाली, तुमच्याच हाताखाली इथं आम्ही, त्याच्यामुळे येतो तर आम्हाला तुमच्यासारखं आहे ना ग.
मग
ते बोलू नका, ते बघते बारीक होईन मोठं होईन. आणि सकाळी किती वाजता उठतात?
5:30ला ताई. नाही हो, 5:30ला कुठं उठलं होतं का?
नाही होत एवढं. आपण सातलाच उठू, मी तर सातला उठू.
5:30चं नाव घ्यायचं, 7ला उठायचं. त्यांना बरं वाटतं ते 5:30ला.
मी पण असे दुखण्याचा बहाणा घेऊन हाटा मग कशा हाटीत असते. दुकान माझं हे कंबर दुखायला लागले, आतापासूनच दुखायला लागले. हे ध्यानात ठेवा, करून घ्या, करते तर.
आणि तुम्ही नाही केलं तर आम्हाला काय येणार होय डोंबलं तवा. आणि ते हटायचं तर किती अवघड असते.
आता उद्या बघ ना कसा फेस हटतोय ती.
उद्या मी तर मला तर ना हात लय दुखतोय, मला दवाखान्यात जाऊन यायचंय, तोपर्यंत तुम्ही घाला कुरड्या.
तो ह्याने असं तो एक तोंड हिकडले तिकडं करीन. तुझं खायला लय चबार चबार तोंड चलतंय.
अहो, आता
पापड झोपी सुद्धा घेतेस आणि खातीस.
त्या दिवशी पापड अजून सांगा, आतापर्यंत केले तर तुम्हीच अर्धे पापड संपवलेत त्या दिवशी. हा कुठे डबा अर्धा तर आता लेकीला पोहोचून पॅक करून ठेवलाय पार कागद बिगत लावून त्याला. आणि आम्ही पापडाचे आम्ही किती कंबर दुखले, अजून कंबर दुखत आहे.
पाटण मान पाट एक झालं.
हाताखाली घे ना पाणी तुझ्या.
तुम्ही बसला खाडा घेऊन तिथं.
ते म्हणतात ना ह्याच्यापाशी बसावं पण ते संडासापाशी बसावं जेवाय, पण ते हांड्यापाशी बसू नये खायला.
द्या आता उलशी.
हाताने बघितलं तुम्हीच असं शिकवता बरं का बोलायचं, पण लहान लेकरं शिकत आहेत तुमच्या.
द्या उलशी.
धर.
आणलं मी मग खाली सांडी.
ते सांडचं आपण आहे ना पुसायला. बरं आता हे काय करायचं, आता हे काढून मग दुसऱ्या पाण्यात नाही करायचं.
घाल माझ्या डोक्यात. काय करायचंय कळावा ते पीळ आणि दुसरं ते हे घे. ए त्या पोरीला आवाज दे बरं.
कोणाला?
मनीषा, त्या पोरीला आवाज दे.
ए दीदी,
काय कशात ठेवा आता, हे लय पिळावं लागते, त्या हातात पॅक होते ते.
दीदी इकडे ये गं बाई.
रोज जर तू हे केलं ना जिमला जायची गरज नाही पडायची तुला. काय म्हणतात?
जिम मध्ये आणि ह्याच्यामध्ये लय फरक असतो. हे ठेवायला दे ना काहीतरी, ह्याला अजून पाण्यात घालायचं काय?
त्याच्यात हलवा हलवू नाही, ते मोकळं होते मग त्यात काढू आपण.
हा.
बरं ए तिथे राहू दे, राहू दे, ह्याच्यात आम्ही टाकतो.
नाही त्याच्यात हलू हलू देतो नंतर ते मोकळं होईल. मग आपल्यालाच भांडे घासायचे लय मोठे परत लय मोठे भरविलं ते.
हा ते एवढे भांडे घासायचं सोपं आहे काय? सकाळी मरणाचे भांडे घास.
चिकाट चिकाट भांडे निघत नाही तर लवकर.
आता उद्या तर बघूले पातेल्याचे पातेले घासायला.
सॉरी.
तुझ्या येईन का कुरडाय टाकाय? बोले बरं, फोन कर दे बरं, फोन घे.
माझ्या मम्मीला तिचं तिचं करती, तिला तिचंच होत नाही लवकर.
हा. बोले ना, येते का बघ.
यांना येत.
मोठ्याने बोल, बुटबुट नको करू. बिंडकुळी नाही का तोंडातली तोंडात बुट बुट करते तस.
खरंच लय हात दुखत होत. काय सोपं आहे काय करायचं? हा खायला गोड लागत आहे पण करायला.
ते डोक्यात घ्यायचं, खायला गोड लागतं, खायला कसं करू करू जात. मग रसा संग एक एक कुरडई दोन दोन कुरडया जात्यात.
आणि आता आलं ना आता आमरस कुरडई कोणाला आवडती, तुम्हाला का मला?
हा, मला आवडत तर करते मी. मी नाही अशी नाही. अग ग ग ग ग ग ग ग ग ग. मी नाही म्हणत, मी करीते आणि तुम्हाला घालीते. हम्म. पोळी संग बाया गुळवणीत नुसती पोळी कमी न तू कुरडईत जास्त खात असते.
काय हो एवढं बोलू बोलून घेता, काय ते खाल्लेलं पचायचंय मला. किती राहिले अजून?
झालंय झालंय.
तू बघत जाऊ नको, तुला लय घाण सवय.
ते पिपडाच्या ह्याच्यात चाळून घे ना, ते वरच वरच पाणी टाक्यात.
ओ ही खडी आता काय करायची? ते चाळण दे तुमच्या मागे चाळण.
ते खरडून घे ना.
सोपं आहे का हे? लय चिकट काम आहे. उद्या बघते ना किती घाट त्यात. चांगलं हात लावून घेत असते.
टाक ना.
चिक खायला
म्हैस आणलेली बघितली नाही काय?
आवडत तुम्हाला म्हणून म्हणलं मी.
म्हैस आणली पाठीमाग बांधली.
तुम्हालाच आवडत चिक मध्ये दूध टाकून खायला.
दूध खाती टाकून.
हा ना, उद्या जातो, उद्या बघू ना कोण खाते. तुम्हाला आवडत? बरं आता उचलू का मी? तेवढं हे झाले ना, आता होत आलंय. मी तेवढं उचली ते जाते आता. सकाळी तसं उठायचं आता. तुम्ही आता बोंबलाच उठवणारच आहे सकाळी. मी हात धुवून घेते, तुम्ही एवढं बघा ते मी तेवढं
ती पीळ पीळ की तसं ठेवतात काय ते?
घासले असते भांडे म्हणून म्हणलं.
काय नको घासू भांडे, ती पीळ आणि ह्यात टाक.
ए रोशनी, पिळायला लई जीव जातो.
कशाला आवाज देते तिला? टाक ह्यात. सप सपा सप सपा नाग निवणी असं साळ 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 काम केलं पाहिजे. आणि तसं जरा
थोडं पाणी द्या बरं.
तुमचाच केस पडले वाटतं.
हा
काडी.
तुम्हाला माहिती आहे ना माझा हात किती दुखतोय.
आता पुरी आज काय म्हणतात ना, ते म्हणणे हाय तर म्हणल्यावर राग येतो. मनी नका म्हणून, मनी नका म्हणू.
काय मला तसं आहे, मला लय आवडतं तुम्ही म्हणता ते.
मग तेच ना.
बोला बरं जरा, जुन्या गोष्टी यायला पाहिजे आम्हाला.
हा
बाई
ऊसाच्या नाही का म्हणतात, ऊसाच्या फडात ट्रॅक्टर लावलाय भरायला, ऊसाच्या फडात ट्रॅक्टर लावलाय भरायला, आणि नुसतं सुनाला वाटतं नवऱ्याने न्यावं मला मुंबई फिरायला.
अजून तर नेली नाही एकदा पण. म्हणलं काय होणार आहे, अजून नेली का? काय राहिलं आमचं, काय आहे का? नुसतं घरात काम करा काम करा. तुमच्यावर गेलं सगळं. फिरायला घेऊन जात नाही काय नाही.
चला आता लोई पण
हा घ्या बरं. तेच म्हणले बाई, मला हात दुखतोय माझा.
दीदी.
पायाने तुडी ती का?
असं कसं म्हणता हो? मला पण तर खायची, तुम्हाला एकटीला खायचं असं तर केलं असतं.
हा काय म्हणली?
कुठं काय काय म्हणलं?
हम्म.
दीदी, थोडं पाणी वत गं बाई हांड्यात, ते टपात इकडून ये.
आणि सकाळीच उठा, आंघोळ्या पांगोळ्या करा, झाडून झुडून 4ला उठा, 4ला 6ला कुरडई वर गेली पाहिजे. त्या आबाळाचं काय भरोसा नाही.
झालं का? मग सांगतच होते.
रातभर जागायचं, रात्र पाळी करावं लागेल आता. दोघी एक वाजले रात्रीच्या 11 झोपायला.
हा, काम कर.
का रातभर जागे असतात काय?
ते हांड्यातलं वत ना.
थांबा ना आता, नका टाकू लगेच.
बस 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 बस.
बस.
लगेच नका टाकू, हे काढू द्या मग ते टाका, नाही ते सगळं.
त्याच्यात परत एकदा चोळायचंय. ते राहू दे पिळतू. आणि उद्या 2 बाया यायच्यात बाहेरल्या, चबार चबार बंद करीत जावा, जे काम सांगितलं ते पटपट करीत जावा. बाया यायच्यात 2-3 घालायला.
बरं झालं तेवढं तरी काम केलं.
हा तेच त्या बोलिवल्यात.
एवढ्या वेळेचा मला भांडत होता आणि काय केलं एवढं चिक सांडिले.
मग लाव मला फाशीला वर, खाली डोकं वर पाय.
सोडा, चला द्या भांडे घाशी ते मी.